महिना शुभ योगांचा, परिश्रमातून लाभाचा. आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणं हा आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा होय आणि आयुष्यातील सगळ्यात मोठं यश म्हणजे आपल्यासाठी एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणं. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. राक्षस गुरु शुक्राचार्यांची रास म्हणजे तुमची तूळ रास होय. सर्वांना सोबत घेऊन चालणं, स्वतः आनंदी राहणं आणि इतरांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिष अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या जानेवारी महिन्यात तुमच्या पंचम स्थानात पंचमेशासह विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे 28 जानेवारी रोजी ते तुमच्या षष्ठ स्थानात जाऊन उच्चीचे होतील. त्यांचे हे दोन्ही प्रवास तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहणार आहे. या काळात तुम्ही नवीन क्रिएटिव्हिटी करणार आहात, नवनवीन कल्पनांना आकार देणार आहात. स्वाभाविकच या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम होईल. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध करणारा राहील, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. याचा अर्थ कर्माने धनप्राप्तीचे आणि धनसंचयाचे योग निर्माण होणं हा विषय इथे येतो. तसंच तुमच्या धनस्थानात भाग्येश स्वतः विराजमान आहे, त्यामुळे कर्माला भाग्याचेही सहकार्य प्राप्त होईल. थोडक्यात धन प्राप्त होणं, धनसंचय होणं, कुटुंब वृद्धी घडून येणं या सर्व दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. गुरुदेवांना पत्रिकेतील अष्टम स्थान अजिबात मानवत नाही. असं जरी असलं तरी त्यांची दृष्टी तिथून तुमच्या धनस्थानावर, वास्तुस्थानावर पडत असल्यामुळे त्यातून तुम्हाला अनेक शुभ फळं प्राप्त होईल. तसंही तुमची रास ही हार्डवर्क करण्यापेक्षा स्मार्टवर्क करण्यावर अधिक भर देते. त्यानुसार या काळात तुम्ही परिश्रम करणार आहात, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. वास्तू वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. वास्तूसाठी, वाहनासाठी तुम्हाला कुटुंबाकडून, जोडीदाराकडून सहकार्य प्राप्त होईल, त्यामुळे तुमचं कार्य सहज शक्य होईल. वास्तूसाठी होम लोनची आवश्यकता असेल तर ते देखील तुम्हाला योग्य व्याजदराने, योग्य पद्धतीने प्राप्त होताना दिसत आहे. त्यामुळे जर वास्तू वाहनाचं तुमचं नियोजन असेल तर या काळात तुम्ही त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. त्यात तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल आणि तुमची स्वप्नपूर्ती घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्या वधूवरांनी आपल्या घरात आता या काळात याविषयी सांगणं योग्य राहील. घरातून तुम्हाला त्यासाठी सहज मान्यता प्राप्त होईल. इतकंच नव्हे तर विवाहाचे योग देखील जुळून येतील. त्यासाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. आता जानेवारी महिन्यात विवाहाचे योग जुळून आले तर एप्रिल मेमध्ये तुम्ही विवाहाचं नियोजन देखील करू शकता. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता फार्मसी किंवा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना अधिक लाभदायक असलेला हा महिना अकाउंटन्सी आणि CAच्या विद्यार्थ्यांना थोडं अधिक अभ्यास करा असं देखील सांगत आहे. तुमचं माध्यमिक शिक्षण सुरू असेल तर तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढणार आहेत, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. शत्रूंवर तुम्ही विजय प्राप्त कराल. हितचिंतक माघार घेतील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करायला हवा, नाहीतर त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य असतं. एकंदरीत अनेक बाबतीत हा कालखंड तुमच्यासाठी सुखद, सुखकर राहणार आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर हा कालखंड बऱ्यापैकी यशाचा म्हणता येईल. तरीसुद्धा त्यात फरक सांगायचा झाल्यास नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ मोठ्या लाभाचा म्हणता येईल. तुमच्या कार्याची वरिष्ठांकडून दखल घेतली जाईल. सोबत काम करणारे सहकारी देखील तुमच्या कार्याकडे आदराने बघतील.
तुम्हाला योग्य ते सहकार्य करतील, त्यातून तुम्हाला समाधान देखील प्राप्त होईल. व्यावसायिक जातकांना या काळात प्रचंड कर्म, प्रचंड परिश्रम करावे लागणार आहेत. त्यातही कुठेतरी संघर्षाचा सामना करावा लागेल. या पद्धतीने तुमच्यासाठी ग्रहस्थिती आहे असं आपण म्हणू शकतो. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा काळ तुमच्यासाठी यशाचा, लाभाचा राहील. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या पंचम स्थानात पंचमेश आणि राशीस्वामी यांची युती झालेली आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय भाग्येश स्वतः धनस्थानात गेल्यामुळे भाग्याने धनप्राप्ती होणं हा देखील एक मोठा शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. त्याहीपेक्षा मोठी बाब म्हणजे 28 जानेवारी रोजी तुमचे राशीस्वामी शुक्रदेव षष्ठ स्थानात उच्चीचे होणार आहे. राशीस्वामी उच्चीचा होणं हा एक सुखद योग म्हणता येईल. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीच्या कर्मस्थानात कर्माचं कारकत्व असलेले मंगळदेव आलेले आहे. मात्र ते इथे नीचीचे झालेले आहेत. त्यामुळे कुटुंबात अशांतता निर्माण होणं, कारण असताना आणि नसताना वादविवाद निर्माण होणं, जोडीदाराने दुर्लक्ष करणं असे विभाग मोठ्या प्रमाणावर समोर येतात. कुटुंबात देखील विसंवाद होणं, एकमेकांची उणीदुणी काढली जाणं, शब्दाने शब्द वाढणं आणि त्यामुळे वातावरणात अत्यंत नकारात्मक विभाग समोर येणं असे विषय या महिन्यात घडताना दिसून येत आहे. ही बाब लक्षात घेऊन या सर्व गोष्टीत जर तुम्ही शांतता टिकवून ठेवली तर करिअरमध्ये तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढतील, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. रविदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे. अर्थात तुम्ही योग्य ते परिश्रम करा, मी तुम्हाला लाभ देतो असं ते तुम्हाला सांगत आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात रविदेव तुमच्या चतुर्थ स्थानात म्हणजे मकर राशीत जातील. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर असल्यामुळे उत्तम आणि नियोजनबद्ध कर्म हे या काळातलं तुमचं वैशिष्ट्य राहील, जे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या की जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहे.
विशेषतः शिक्षणावर, प्रवासावर तुमचा मोठा खर्च कडून येईल, जी एक सकारात्मक बाब म्हणता येईल, कारण त्यातून तुम्हाला भविष्यात लाभ प्राप्त होणार आहे. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी 5, 13 आणि 21 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर 9, 18 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर तूळ राशीसाठी उपाय आहे की तुम्ही आपले वडील व वडीलधाऱ्या व्यक्तींची सेवा करावी, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. वार्षिक राशी भविष्य तुम्ही बघितलंच असेल, हे देखील बघा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.